पाण्याच्या टाकीपासून जकात नाकापर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झालेला होता. नगरसेवकांचे दुर्लक्ष झाल्याने नागरिकांना खराब रस्त्यातून मार्ग काढावा लागत होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे दाऊद मुजावर यांनी पत्र दिले. तसेच आमदार इद्रिस नाईकवडी, प्राध्यापक पद्माकर जगदाळे, आशुतोष धोत्रे यांनी पाठपुरावा करून काम मार्गी लावल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. कामाला सुरुवात झाल्याने श्रेयवाद रंगणार असून माजी नगरसेवकांनी श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नये असा इशारा देण्यात आला. 1 कोटी 7 लाख रुपयांची तरतूद या रस्त्यासाठी करण्यात आली असून हा रस्ता हॉटमिक्स पद्धतीने होणार आहे. रस्ता होत असल्याने नागरिक, कामगार, विद्यार्थी यांना सोयीचे होणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस सागर माने, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा पदाधिकारी मुनीरभाई मुल्ला, मुदस्सर मुजावर, प्रहार संघटनेचे गोरख वनकडे, अजय कोरे, अरुण रुपनर, दादासाहेब कोळेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कुपवाडमधील अत्यंत रहदारीचा आणि मेन रोड समजला जाणारा या रोडवर अत्यंत पाण्याची टाकी ते जकात नाक्या भरपूर खड्डे होते, जेणेकरून वाहनधारकांना किंवा कुपवाडमधील नागरिकांना चदरावरून जात आहे असा भास होत होता. त्या रोडसाठी कुपवाड शहरातील आमचे अल्पसंख्याकचे दाऊदभाई मुजावर यांच्या पत्राने आम्ही प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करत आहे.
आज या कुपवाडचा पाण्याची टाकी ते जकात नाक्याचा रोड या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. यामध्ये आणि या कुपवाडमधील काही विशिष्ट नगरसेवक यामध्ये याचा श्रेय घेण्यासाठी सकाळपासून यामध्ये प्रयत्न करत आहेत, धडपड त्यांची चालू आहे. या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने पाठपुरावा करतोय आणि गेल्या 5 वर्षात 7 वर्ष झाली ह्या ठिकाणी रस्ता झाला नव्हता. या आत्ताच कसं काय येणार, नगरसेवक नसताना येणार कसं काय कुपवाडच्या लोकांसाठी कसं काय येणार पाझर फुटायला आलंय ते काय कळना. फोटोशूट करायचं असेल तर त्याचा पाठपुरावाही करा आणि कुपवाडकरांची अपेक्षा तुम्ही अपेक्षेप्रमाणे तुम्ही पूर्ण करा.